Audio Jungle. Audio Jungle.
Mangaon Raigad येथील श्री दिव्यांग सामाजिक संस्थेच्या वतीने एक हात मदतीचा आणि माणुसकीचा हा वारसा जपत हळदी कुंकू सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News चोवीस. या कार्यक्रमात दिव्यांग भगिनींचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत कॅप्टन एन एस रंधावा साहेब, अध्यक्ष चारिजम फाउंडेशन, सौभाग्यवती पूजा रंधावा तसेच उमेश यादव साहेब यांची उपस्थिती लाभली. प्रशासकीय व पोलीस दलातून पोलीस निरीक्षक बोराडे साहेब यांनी उपस्थित राहून दिव्यांगांच्या हक्क व सुरक्षेबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी अंकिता मोरे मॅडम, खडतर मॅडम, कल्याणी पाटील, किशोर जमसे, अंजली मॅडम आणि पूजा वाघमोडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. केवळ धार्मिक कार्यक्रम न ठेवता दिव्यांग महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे हा या उपक्रमाचा उद्देश असल्याचे यावेळी सांगण्यात आले. श्री दिव्यांग सामाजिक संस्था रोजगार निर्मिती, शासकीय योजनांचा लाभ, सांस्कृतिक कार्यक्रम आणि आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून सातत्याने कार्यरत आहे. कार्यक्रमाला परिसरातील महिलांचा आणि दिव्यांग बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
उमेश यादव साहेब, पवार पवार मॅडम साहेब यांच्या पवार सुनबाई या ठिकाणी, तसेच रंधावा मॅडम या ठिकाणी आणि सत्वे मॅडम, आमच्या बडे मॅडम या ठिकाणी उपस्थित राहून माझे सगळे कमाटी कमिटी पदाधिकारी या ठिकाणी मला आणि या संघटनाला सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचं अगदी मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो की पुढं असेच कार्यक्रम या संघटनामध्ये वारंवार कर करता येवं आम्हाला आणि मदतीचा हात प्रत्येकाचा या संघटनाला लावू आणि या ठिकाणी ही जनसेवा आम्ही जी चालू केली आहे तालुक्यामध्ये ते या रायगड जिल्ह्यामध्ये नाही, या महाराष्ट्रामध्ये पोचावी आणि त्या लोकांना नेहमी आम्ही सहकार्यात राहावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. दोन शब्द पूर्ण करतो.
Maharashtra Police News चोवीस साठी उपसंपादक कॅप्टन एन एस रंधावा.